और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
उल्हासनगर महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भाजपासमोर नवं आव्हान उभं राहिलंय. उल्हासनगर भाजप महिला मोर्चाच्या माजी जिल्हा अध्यक्ष अश्विनी मडवी यांनी रविवारी शेकडो समर्थकांसह भाजपाला अलविदा करत टीम ओमी कलानीमध्ये अधिकृत प्रवेश केला. महिला नेतृत्वातील हा राजीनामा भाजपा संघटनेसाठी धक्का मानला जातोय. या प्रवेश सोहळ्यावेळी ओमी कलानी, पंचम कलानी, कमलेश निकम, मनोज लासी, शिवाजी रगडे यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते.
वर्षापासून काम करत होत्या, कोणत्या कोणत्या पदावर काम केलं?
सगळ्यात पहिले तर मी
तसं नाही, तसं नाही, असं नाही. तुम्ही 15 वर्ष भाजपमध्ये काम केल्यानंतर आज सोडचिठ्ठी देत TOK मध्ये प्रवेश केलाय. नक्की काय कारण आहे आणि कोणती कोणती पदं भूषवली?
नमस्कार, मी अश्विनी गणेश मडवी आणि मी भाजपामध्ये 2012 पासून कार्यरत आहे. आणि सर्वात पहिले मी सुरुवात म्हणजे मंडळ अध्यक्षा होते. मंडळ अध्यक्षानंतर मी महिला मोर्चा महासचिव होते. त्यानंतर मी महिला मोर्चा अध्यक्ष झाले आणि त्यानंतर मी पॅरेंट बॉडीमध्ये जिल्ह्याची उपाध्यक्ष आहे सध्या स्थितीमध्ये. आणि इतकं वर्ष म्हणजे मला एक लगभग 15 वर्ष झालेले आहेत पक्षामध्ये आणि मी आज तो पक्ष ला सोडचिठ्ठी देऊन TOK परिवारामध्ये मी सामील झालेले आहे.
काय कारण होते तुम्ही लगेच पक्षाला सोडचिठ्ठी दिली?
सर, सगळ्यात महत्वाचं म्हणजे कारण आहे की जे जिल्हाध्यक्ष सध्या आहेत, स्थित जे आहेत राजेश वधारियाजी, मला असं वाटतं की ते खूप चांगले बिझनेसमॅन आहेत, परंतु ते खूप एक वाईट संघटनात्मक दृष्टिकोनातून व्यक्तिमत्व आहे. ते जेव्हापासून आलेले आहेत मला असं वाटतं की संघटनेचं वरती रेशो न जाता खाली रेशो चाललेला आहे. मी त्यांच्या कुठल्याही बाबतीला अजिबात इम्प्रेशन मला त्यांचं वाटत नाही, त्यांच्या नाही बोलण्यात नाही, त्यांच्या संघटनेतल्या कुठल्याही कार्यक्रमामध्ये. आज ते लगभग वर्ष होईल की ते जिल्हाध्यक्ष आहेत, परंतु त्यांनी संघटनेला वाढवायचं मला तरी असं वाटतं की तोपर्यंत त्यांनी काही कुठलंही काम केलेलं नाहीये. फक्त कागदावरती त्यांची कार्यकारिणी आलेली आहे, ती अजून त्यांनी घोषित सुद्धा केलेली नाहीये. आणि सेकंड थिंग असं की जे नगरसेवक आहेत पक्षामध्ये ते ऑलरेडी सन्मानित एक पदावरती आहेतच ना, त्यांना संघटनेच्या पदांची काय गरज आहे? माझा सगळ्यात पहिला प्रश्न तर हा आहे जिल्हाध्यक्षांना की त्या ऑलरेडी ते नगरसेवक आहेत, मग त्यांना संघटनेमध्ये पण त्यांनाच महासचिव द्यायचंय, त्यांनाच उपाध्यक्ष द्यायचंय. म्हणजे तळागाळाचे आमच्यासारखे जुने कार्यकर्ते आहेत, त्यांनी जायचं कुठे?
आणि तिसरी गोष्ट, आता तुम्ही काही दिवसापूर्वीच नितीनजी गडकरींचं खूप छान भाषण ऐकलं असणार, त्याच्यामध्ये त्यांनी चांगलेच प्रदेशाच्या पण कार्यकर्त्यांचे कान टोचलेच आहेत चांगले, की ज्या प्रकारामध्ये भाजपामध्ये इन्कमिंग होते चांगली गोष्ट आहे, पण जुन्या कार्यकर्त्यांवरती पण लक्ष द्या, नाही तर जितक्या जोराने वरती जाणार तितक्या जोराने खाली आपटायची पण शक्यता आहे. आणि हेच धोरण मला तरी असं वाटतं की उल्हासनगर शहरात चालू आहे. आणि मला असं वाटतं की ती गोष्ट जी आहे बघा, म्हणजे नितीनजी गडकरी जे आहेत त्यांना इतका अभ्यास आहे आणि ते इतके तळागाळात काम केलेलं व्यक्तिमत्व आहे की त्यांना तिथे बसून आमच्यासारख्या जुन्या कार्यकर्त्यांचे मला असं वाटतं की आमचं कुठंतरी आत्म्याचं त्यांना शब्द आमचे पोचले असतील, म्हणूनच त्यांनी इतक्या मोठ्या मंचावरती ही बाईट दिलेली आहे. आणि मला असं वाटतं की त्या गोष्टीची सुरुवात उल्हासनगर शहरात कदाचित माझ्याकडनं झालेली आहे. आणि मी तर आता आलेली आहे, पण मी अजूनही भाजपाच्या बऱ्याच महिला मोर्चाच्या बऱ्याच महिला तोडून इथे आणणार आणि ह्या पक्षामध्ये या घरामध्ये सामील करणार आहे. ही तर फक्त सुरुवात आहे, अजून इन्कमिंग खूप जोरदार होणार आहे.
तुम्ही काही ऑफिसमध्ये काम करतात त्यांच्यावर टीका केलेली आहे, त्यांना पद दिले, नेमकं आहे कोण?
बघा, सगळ्यांना जे भाजपाचे पदाधिकारी आहेत त्यांना तर चांगल्या रीतीने कळालेलंच आहे. जे आमदार कार्यालयामध्येच कामाला आहेत, जे जिल्हा कार्यालयातच कामाला आहेत, त्यांनाच पद का पद द्यायचे? ते ऑलरेडी तिथे जॉबला आहेत, ते त्या ज्या कार्यालयात आहे 8 ते 10 तास ड्युटी करतात. आणि मग ते आमदार जे असो किंवा जिल्हाध्यक्ष असतात ते सांगतात की अरे हे पक्षाला इतका वेळ देतात. सर, ते पक्षाला स्वतंत्ररित्या वेळ देत नाही, ते तिथे कामाला आहेत, 8-8 तास बसतात, त्यांची ड्युटी आहे, त्याचा पगार घेतात ते. आणि मग त्यांना तुम्हाला जर पद द्यायचे असतील तर माझ्यासारखा जो कार्यकर्ता आहे तो स्वतःचा खर्च करून, स्वतःचा वेळ काढून, आणि आम्ही आजपर्यंत अश्विनी मडवीने जितके पण कार्यक्रम केलेले आहेत ते सगळे स्वबळावरती केलेले आहेत, तन मन धन सर्व मी पक्षाला दिलेलं आहे. परंतु मला असं वाटतं की माझ्यासाठी तरी पक्षाने कुठेही न्याय केलेला नाहीये, कारण की आताचे जे सध्याचे जे जिल्हाध्यक्ष आहेत ते ठेकेदार आहेत, त्याच्यामुळे त्यांना ठेकेदारी मला असं वाटतं फार आवडते. आणि त्यांनी जे ठेकेदार लोक आहेत त्यांना सगळ्यांना पदार्थ, तुम्ही त्यांची कार्यकारिणी बघा, त्याच्यामध्ये तर तुम्हाला 70% लोक तर ठेकेदारच मिळतील. आणि या ठेकेदारांचा सगळ्यात मोठा काय प्रश्न आहे की नगरसेवक हेच, यांच्या घरातलेच लोक सगळे ठेकेदार आहेत. आणि तिसरी गोष्ट म्हणजे की आता तुम्ही शहराची वस्तुस्थिती बघा, बी प्रॅक्टिकल बघा की सगळ्या अख्ख्या उल्हासनगर शहरामध्ये खड्डे खड्डे, खड्ड्यामध्ये शहर आहे की शहरात खड्डे आहेत हे काही कळत नाही. आणि मग त्या खड्ड्यांच्या मागे आंदोलन करायला पण हीच लोक, ठेके घ्यायला पण हीच लोक, म्हणजे किती राऊंड राऊंड फिरतायत. आणि हे काय सामान्य जनतेला कळत नाही का? कळतं, सगळं कळतं.
15 वर्षापासून तुम्ही भाजपमध्ये काम केलं, तुम्ही आता जो आरोप केला आहे की तिथे ठेकेदार आहेत, नाव घेऊन सांगाल का कोण कोण ठेकेदार आहेत?
सर, नावं घेऊन तर मी सांगू शकते, परंतु समजने वाले को इशारा काफी आहे असं मला वाटतं. ठेकेदार नक्कीच समजले असतील की मी कोणाला पॉइंट करते आहे.
आता तुम्ही TOK मध्ये आलाय, तुम्हाला कोणती जबाबदारी सोपवली आहे पक्षाने?
आता सध्या तरी मला पक्षाने कुठलीही जबाबदारी सोपवलेली नाहीये. मी माझ्या स्वयं इच्छेने इकडे आलेले आहे, कारण की ह्यांच्या युवा नेतृत्वाचे जे मी पंचमताई कलानी ज्यावेळेस महापौर होत्या त्यांनी त्यांच्या काळामध्ये केलेले जे कार्यक्रम होते किंवा त्यांनी जे कार्यशैली त्यांची जी होती त्या कार्यशैलीला बघून मी खरं तर इकडे आलेले आहे. आणि मला असं वाटतं की मी जर इकडे आले आहे तर मला माझ्या नगराचा विकास, माझ्या शहराचा विकास आणि माझ्या महिलांचं सशक्तीकरण कसं काय यांच्याकडनं करता येईल याच्यासाठी मी जास्तीत जास्त काम करून घेणार आहे.
येत्या महापालिका निवडणुका तो एकदम तोंडावरती आहेत आणि तुम्ही कोणत्या पक्षाकडनं, म्हणजे आता TOK कडनं कोणत्या पॅनलमधनं तुम्ही निवडणूक लढवणार आहे?
जर मला पक्षाने संधी जर दिलीच तर मी पॅनल क्रमांक 1 मधून इच्छुक आहे निवडणूक लढण्यासाठी SC candidate म्हणून.
राजकीय विश्लेषकांचं मत आहे की महिला मतदारांपर्यंत प्रभाव असलेल्या या नेतृत्वामुळे टीओकेला आगामी निवडणुकीत मजबूत बळ मिळू शकतं. Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.